देवाकडं दुःख संपवण्याची ताकद मागायची, मग ते लवकर देते. सेठच्या साऱ्या शर्ती लवकरात लवकर पुऱ्या करायची ताकद माया अण्णाला दे, अशी प्रार्थना कर तू पोरी. देव तू हा ऐकल.
तुम्ही पण ना अण्णा, वखत पाहून विचार सांगता.
<laughs> तसं नाही ग, अडचणी संकट हे येतच राहते, त्याले तर जिंदगी म्हणते. तुले मी ते गध्याचा मालक, त्याचा पोरगा आणि तो गधा याची गोष्ट सांगितलेली आठवते ना? मग लोकायचं काय ग, गध्यावर बाप बेटे बसले तरी बोलते, बाप बसला बेटा पैदल चालायला लागला म्हणून बोलते, बेटा बसला तर बेट्याले बोलते. लोकायचं ऐकलं तर गधा नदीत टाकून द्यायची येळ येते. लोकायचं कसं असतं, ज्याचं चालते त्याच्या मोहर धूप जाळते. उद्या तू शिकून मोठी झाली की तुले बी सलाम करतील हे लोक. म्हणून आपल्या मनाले जे पटते हेच आपण करायचं. आणि चिंदे, लोकांनी तुला सलाम करावा म्हणून तू शिक असं नाही म्हणत मी. शिकायचं काहून का, तू शिकल्यामुळं अजून लय पोरींच्या शिक्षणाचे मार्ग मोकळे होतील. पोरी, तू एकलीच नाहीस, अशा लय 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 पोरी आहेत ज्या हुशार आहेत, शिकल्या तर लय पुढे जातील. पण त्याला मालूमच नाही का बाबा आपण शिकाले पाहिजे. तुले शिकून का करायचं आहे ठवाय. तू अशा पोरीले आणि त्यांच्या आई बापाले जाग करायचं आहे.
बराबर आहे अण्णा, पण शिकायला पैका लागते ना, तो साऱ्यांकडेच नसतो.
नाही पोरी, शिकाले पैका नाही लागत, शिकाले दिमाग आणि इच्छा लागते. मी काही श्रीमंत नाही, माझ्याकडे काय आहे, विठ्ठलावर श्रद्धा आहे आणि मनगटात बळ आहे.
पण ह्या अडचणी?
अगं पुढच्या अडचणी, पुढची संकट ह्याची आत्ता चिंता करत बसायचं नाही, रडत बसायचं नाही, मनात आशा ठेवायची. कबीर बाबा का म्हणते, सूर परकास रैन न पाय, रैन परकास नाही सूर भासे. जती सूर्य असतो तथे अंधार असतो का? नाही. आणि जती अंधार असतो तथे प्रकाश नसतो. तसाच आपल्या मनात आशेचा प्रकाश असला निराशा निघूनच जाते, आणि मनात निराशेचा अंधार असला का आशा दिसतच नाही. अगं संकट हे संधी असते शिकण्याची. संकट आलं का दोन गोष्टी समजतात पुरी, आपल्या आसपासची माणसं समजतात दुसरं म्हणजे आपल्या स्वतःमध्ये किती दम आहे ते समजत.
पण तुम्ही शेठनं सांगितलेल्या चीजा कशा जमा करणार अण्णा?
मी नाहीच करणार, मी माझ्या इठ्ठलाले सांगणार आणि काम सुरू करणार. मग माझा इठोबा माझ्या आसपासच्या माणसांना बुद्धी देणार. ते सोड तू, म्या सांगतो ते ध्यानात ठेव. म्या सांगत नाही तवरक तू साळत जाणं बंद नाही करायचं.
हो.